राज्यामध्ये परिवर्तन झालं. खऱ्या अर्थानं सत्ता ही महायुतीची आलेली होती, पण sharad pawar साहेब त्या Maharashtra तला राजकारणातला शकुनी मामा आहे. त्यांना बरोबर शकुनी मामाने डाव टाकलं आणि आलेलं राज्य, जनतेनं निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं, परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही. बरोबर घुसलो का नाही? तसं शांत डोकं ठेवायचं, काही होत नाही. राजकारणामध्ये एकच माणूस मोठा आहे, त्याचं नाव आपण, बाकी काही नाही. तुम्हाला माहिती सत्य. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज जर काम करत असताना आपल्या एक लक्षात आलं असेल की आज या राज्यामध्ये परिवर्तन झालं. खऱ्या अर्थानं सत्ता ही महायुतीची आलेली होती, पण sharad pawar साहेब त्या Maharashtra तला राजकारणातला शकुनी मामा आहे. त्यांना बरोबर शकुनी मामाने डाव टाकलं आणि आलेलं राज्य, जनतेनं निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं, परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही. परत एक वेळा एकनाथ Shinde नावाच्या वाघानं बंड केलं आणि देवेंद्र Fadnavisच्या साथीनं या Maharashtra मध्ये खऱ्या अर्थानं परत महायुतीचं सरकार आलं. आणि म्हणून मी म्हटलं तर की एकनाथ Shinde हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या Maharashtra च्या राजकारणामध्ये कोण बजावत असेल तर त्याचं नाव देवेंद्र Fadnavis आहे. एकनाथ Shinde साहेबांच्याकडे जावा, खरंच तो माणूस कुणाचाच ओटा मोकळा ठेवत नाही, मागेल त्याला दान देतो. आणि हे राज्य कसं चालवायचं याचा दूरदृष्टीपणा जर कुणाकडे असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र Fadnavis. आणि म्हणून तात्या आपल्याला त्रास आहे, देवेंद्र Fadnavis या माणसाला किती त्रास असेल. सगळ्यांनी त्या माणसाला घेरलाय. का घेरला? सगळ्यांच्या लक्षात आलं, Maharashtra च्या विकासाचं विजन असणारा नेता या Maharashtra मध्ये देवेंद्र Fadnavis आहे. आणि पवारांना कळलं एकच माणूस आपल्याला ठाटेवर घेऊ शकतो याचं नाव देवेंद्र Fadnavis आहे. म्हणून सगळे वाडे एक झाले, वेगवेगळी आंदोलनं या राज्यामध्ये उभा केली गेली. अरे मराठा समाज आरक्षण मागतोय 1982 सालापासून. कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली. मराठ्याचे अनेक मुख्यमंत्री या Maharashtra मध्ये झाले, पण कुणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. 2019 साली पहिलं आरक्षण मराठा समाजाला जर कुणी दिलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र Fadnavis. त्यांनी सारथी नावाची संस्था दिली. अनेक मुलांना MPC मध्ये, UPC मध्ये PhD करायला, बाहेर शिक्षणाला सारथीमधून अनेक विद्यार्थ्यांना मदत झाली. ते आरक्षण घालवलं, पवारांनी घालवलं, उद्धव ठाकरेंनी घालवलं, पण या Maharashtra मध्ये त्यांच्यावर टीका झाल्या नाही. टीका कुणावर झाल्या? देवेंद्र Fadnavis सरकार आणल्याबरोबर टीका देवेंद्र Fadnavis वरती व्हायला लागल्या. का व्हायला लागल्या? तर या Maharashtra च्या राजकारणामध्ये प्रस्थापितांची सत्ता आणि तात्या तुम्ही म्हणता ते वाडे उद्ध्वस्त करण्याचं जर काम कुणी केलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र Fadnavis. हे तुमच्यातला वाडा त्यातला एक बारकासा आहे, लिंबू आहे एवढा. ते सगळे वाडे सरदार आज देवेंद्र Fadnavisच्या विरोधामध्ये एक झालेले आहेत. मग तुमचा बी वाडा त्यात आहे की द्याला देणार घ्या. ही एवढं मोठं राजकारण. आणि सदाभाऊला खऱ्या अर्थानं आमदार आणि मंत्री जर कुणी केला असेल तर एक प्रस्थापितातला पोरगा लढतोया, वाड्यांच्या विरोधात लढतोया, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढतोया, म्हणून देवेंद्र Fadnavis यांनी मला आमदार केलं. कारण मी नेतृत्व प्रस्थापितांचं करतोय, विस्थापितांचं करतोय, मी प्रस्थापितांचं करत नाही. ही लढाई वाडा विरुद्ध गावगाडा अशी आहे, ही वाड्याच्या विरोधात लढाई आहे. तुम्ही जे आता मागाच्यानं म्हणताय हे आम्ही तात्या गेली 30 वर्ष म्हणतोय वाडा विरुद्ध गावगाडा. आता तुम्हाला कळलं वाड्याचा सासरवस किती आहे, बरोबर आहे का? आता तात्या तुम्हाला कळलं, आम्ही गेली 35 वर्ष म्हणतोया हे वाडे उद्ध्वस्त करा तरच गावगाडा सुखी आणि संपन्न होऊ शकतो, त्याशिवाय पर्याय नाही. हे वाडे पाडायला लागतील. मी तर जाहीर म्हणतो तात्या, तुम्ही आता म्हणताय त्रास होतोय त्रास होतोय, मी म्हणतोय पाडा पाडा पाडा. त्रास म्हणजे काही चिंता करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, बाबा तुमच्या बरोबर आहे, तुम्ही कशाला चिंता करता? मी बाबा आबांच्या याचे मी निधी द्याचा का?